मित्रांनो, ही आहे टाटा नेक्सॉनची Kaziranga edition with beautiful colour. महिंद्राची थार आहे मित्रांनो, ही रेड कलर मध्ये आहे, 4x4 आहे, मॅन्युअल आहे. 2021चं हे मॉडेल आहे मित्रांनो. आहे महिंद्राची SUV 300 W8 मधलं हे मॉडेल आहे. कलर मध्ये MG हेक्टरची ही गाडी आहे, 2019चं मॉडेल आहे. 11,60,000 हिची किंमत आहे मित्रांनो. टोयोटाची अर्बन क्रुझर आहे ही, मेटॅलिक ग्रे कलर मध्ये आहे विथ चॉईस नंबर. मारुतीची XL6. मित्रांनो, ही गाडी 2021चं मॉडेल आहे. मित्रांनो, ही आहे टाटाची पंच, जी आहे पेट्रोल प्लस CNG मध्ये. 2023चं हे मॉडेल आहे. ही आहे निसानची मॅग्नाइट रेड कलर मध्ये मित्रांनो, 2023चं मॉडेल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha. It's all about वाहन आणि मी आहे तुमची होस्ट गीतांजली. काय म्हणता तुम्ही, SUV आणि Compact SUV चे दिवाने आहात तुम्ही? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनलेला आहे मित्रांनो. तुम्हाला आठवत असेल, मागे आपण मुलुंडच्या Cars24ला भेट दिली होती आणि तिथे आपण सिडान आणि हॅचबॅक गाड्या बघितल्या होत्या. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत SUV आणि Compact SUVचा खजाना. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही आहे टाटाची पंच, जी आहे पेट्रोल प्लस CNG मध्ये. 2023चं हे मॉडेल आहे. किंमत आहे फक्त 8,88,000. आणि मित्रांनो, ही गाडी साधारण 16 ते 17 हजार किलोमीटर चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकता, विथ ॲक्सेसरीज ही गाडी आहे. लुक एकदम भारी आहे मित्रांनो याचा. बघूया पुढची गाडी. टोयोटाची अर्बन क्रुझर आहे ही, मेटॅलिक ग्रे कलरमध्ये आहे with choice number, fully automatic आहे आणि ही पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. 2019चं मॉडेल आहे. किंमत आहे फक्त 8 लाख रुपये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ब्युटिफुल रेड कलरमध्ये ही टाटाची नेक्सॉन आहे. 2022ची ही गाडी आहे. 7,44,000ची किंमत आहे मित्रांनो आणि ही ऑटोमॅटिक आहे, विथ सनरूफ आहे, पेट्रोल कार आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ही आहे टाटा नेक्सॉनची Kaziranga edition with beautiful colour, fully automatic गाडी आहे, डिझेल गाडी आहे, विथ सनरूफ आहे. 2023चं हे मॉडेल आहे मित्रांनो आणि किंमत आहे फक्त 11,51,000 रुपये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, या कमाल रंगामध्ये आहे महिंद्राची SUV 300 W8 मधलं हे मॉडेल आहे आणि मित्रांनो, ही गाडी सेकंड ओनर आहे. ही साधारण एक 47 ते 48 हजार किलोमीटर चाललेली आहे. किंमत आहे फक्त 8,45,000. ऑटोमॅटिक आहे मित्रांनो आणि विथ सनरूफ आहे आणि कलर तर अमेझिंग आहे मित्रांनो. बघूया आता पुढची गाडी.
मित्रांनो, फोर्डची ही इको स्पोर्ट गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये, 2017चं मॉडेल आहे. किंमत आहे फक्त 5,15,000 रुपये. साधारण 30,000च्या आसपास किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. बघूया पुढची गाडी आणि तिची प्राइस काय आहे. ही आहे निसानची मॅग्नाईट रेड कलरमध्ये मित्रांनो, 2023चं मॉडेल आहे. किंमत आहे 7,45,000 आणि ही फर्स्ट ओनर आहे. साधारण 44 ते 45 हजार किलोमीटर ही गाडी चाललेली आहे मित्रांनो, ब्युटिफुल रेड कलरमध्ये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. अरे हा, ही गाडी ऑटोमॅटिक आहे बरं का मित्रांनो, त्यामुळे नक्की विचार करा. बघूया पुढची गाडी कुठली आहे. निसानची ही मॅग्नाईट आहे, टॉप व्हेरियंट आहे मित्रांनो, फर्स्ट ऑनर आहे, 2023चं मॉडेल आहे. किंमत आहे फक्त 7 लाख रुपये आणि फक्त 14,000 किलोमीटर ही गाडी चालली आहे मित्रांनो, ब्युटिफुल ब्लॅक कलरमध्ये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, सिल्वर कलरमध्ये MG हेक्टरची ही गाडी आहे, 2019चं मॉडेल आहे. 11,60,000 हिची किंमत आहे मित्रांनो. सेकंड ऑनर आहे आणि साधारण 30 ते 40 हजार किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये ही MG Hector आहे, 2019ची ही गाडी आहे. 13,40,000 हिची किंमत आहे. सेकंड ऑनर आहे आणि ही डिझेल गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये भारी ऑप्शन आहे तुमच्यासाठी. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये ही किया सेल्टॉस आहे, 2019चं मॉडेल आहे. किंमत आहे 8,89,000. साधारण 35,000च्या आसपास किलोमीटर ही चाललेली गाडी आहे. फर्स्ट ऑनर आहे आणि पेट्रोल मॉडेल आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. ड्युएल टोनमध्ये ही क्रिटा आहे मित्रांनो, 2019चं हे मॉडेल आहे आणि 8,94,000 हिची किंमत आहे. फर्स्ट ऑनर आहे, पेट्रोल गाडी आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, रेड कलरमध्ये ही क्रिटा आहे, 2017ची ही गाडी आहे. 7,23,000 तिची ऑफर आहे मित्रांनो. सेकंड ऑनर आहे, पेट्रोल गाडी आहे, ऑटोमॅटिक आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ड्युएल टोनमध्ये ही क्रिटा आहे, 2019चं हे मॉडेल आहे. 9 लाख रुपयाची किंमत आहे मित्रांनो. सेकंड ऑनर आहे आणि पेट्रोल गाडी आहे. साधारण 40-42 हजार किलोमीटर चाललेली ही गाडी आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ड्युएल टोनमध्ये ही व्हेन्यू आहे, पेट्रोल कार आहे, फर्स्ट ऑनर आहे. 2019ची ही गाडी आहे. किंमत आहे फक्त 7,26,000. भारी डील आहे मित्रांनो, ड्युएल टोनमध्ये मिळतीये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, रेनॉल्टची ही ट्रायबर आहे. ही 7 सीटर गाडी आहे मित्रांनो, फक्त 16,000 किलोमीटर चाललेली आहे. 2021चं हे मॉडेल आहे आणि किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल मित्रांनो. ह्याची किंमत आहे फक्त 5.25 लाख रुपये. बरोबर ऐकलंय तुम्ही, फक्त 5.25 लाख रुपये. आणि ही डील तुम्हाला कुठेही मिळणार नाही, त्यामुळे आजच शोरूमशी संपर्क साधा आणि ही ऑफर ग्रॅब करा मित्रांनो. बघूया पुढची गाडी आणि तिची ऑफर काय आहे.
Ford ची इकोस्पोर्ट आहे मित्रांनो, ही पेट्रोल मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. 2019ची ही गाडी आहे. 681 हिची ऑफर आहे मित्रांनो. कलरही ब्युटिफुल आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. अर्टिगाचं सिस्टर मॉडेल असलेली ही गाडी आहे मारुतीची XL6. मित्रांनो, ही गाडी 2021चं मॉडेल आहे आणि किंमत आहे फक्त 8,11,000 रुपये. साधारण 30-35 हजार किलोमीटर चाललेली ही गाडी आहे आणि कलर पण ब्युटिफुल आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. महिंद्राची थार आहे मित्रांनो, ही रेड कलरमध्ये आहे. 4x4 आहे, मॅन्युअल आहे. 2021चं हे मॉडेल आहे मित्रांनो. फक्त 12.5 लाखाची ऑफर आहे. नवीन गाडी आपण घ्यायला गेलो तर साधारण ती 19.5 लाख, 20 लाखाच्या घरात पडते. ये ऑप्शन क्या बुरा है? बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, महिंद्रा SUV, ते पण top model with sunroof, diesel गाडी आहे, बटन स्टार्ट आहे मित्रांनो. 2017चं हे मॉडेल आहे. किंमत आहे 8,70,000 आणि डील ऑफ the day आहे मित्रांनो की तुम्हाला जर आजच्या दिवसात तुम्ही याचं बुकिंग केलं, शोरूमला फोन केला तर तुम्हाला मिळणार आहे 40 ते 50 हजारचा डिस्काउंट. त्यामुळे grab the offer right now. मित्रांनो, आज आपण पाहिलं मुलुंडचं Cars24. तिथे आपण पाहिल्यात Compact SUV आणि SUVs. मित्रांनो, Cars24चं वैशिष्ट्य तर तुम्हाला माहितीच आहे. इथे झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला लोन्स अप्रूव्ह होतात. त्यानंतर इथल्या ज्या Cars आहे त्या 100पेक्षा जास्त चेक पॉईंटवर खऱ्या उतरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 7 डेज बॅकची पॉलिसी सुद्धा इथे आहे. इथे पूर्ण महाराष्ट्रात येऊन तुम्ही महाराष्ट्रभरातनं इथून कार तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे पुढची सिटी तुम्हाला कुठली बघायला आवडेल हे पण नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सेफली ड्राईव्ह करा. Bye bye.